नमस्कार, Lok Jagran न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खामगाव शहरातील सार्वजनिक समस्या आणि त्यांच्या तात्काळ सोडवणीची मागणी. खामगाव शहरातील जनतेच्या विविध समस्यांबाबत गणेश भाऊ चौकशी मित्रमंडळ तात्काळ कार्यवाहीची मागणी करत आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये घाण व कचऱ्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे. स्थानिक प्रशासनाने तात्काळ या कचऱ्याची उचल करण्याची गरज आहे. प्रभाग क्रमांक अकरामध्ये महाराष्ट्र विद्यालय परिसरातील सरकारी शौचालयापर्यंत नालीचे बांधकाम अद्याप पूर्ण झाले नाही. दलित वस्तीमध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी असताना सुद्धा या समस्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. प्रशासनाने त्वरित या नालीचे बांधकाम पूर्ण करावे. तसेच खामगाव शहरातील नगर परिषद हद्दीतील मागील दहा वर्षापासून ट्रॅक झोन आरक्षित ठेवण्यात आले आहे. हे झोन तात्काळ रिलीज करून निवासी क्षेत्र म्हणून घोषित करणे आवश्यक आहे. शहरातील विविध प्रभागांमध्ये शासनाने कोट्यवधी रुपये खर्च करून सुलभ शौचालये उभारली आहेत. मात्र देखभाल व दुरुस्तीच्या अभावी ही शौचालये दैन दैन दयनीय अवस्थे अवस्थेत पोहोचली आहे. या शौचालयाची तात्काळ साफसफाई करून पूर्णवेळ कर्मचारी नेमून ती जनतेच्या सोयीसाठी उपलब्ध करून देण्यात यावी. डेंग्यू सदृश आजाराच्या प्रादुर्भावापासून शहरवासियांना संरक्षण मिळावे म्हणून संपूर्ण शहरात फॉगिंग मशीनद्वारे कीटकनाशक फवारणी तत्काळ करण्यात यावी. शहरातील मुख्य रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य वाढले आहे. त्यामुळे नागरिकांना प्रवास करताना त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी. या सर्व समस्या तातडीने सोडवण्यात याव्यात, अन्यथा जनहितार्थ भविष्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा गणेशभाऊ चौकशी मित्रमंडळ यांच्याकडून देण्यात आला आहे.
देण्याकरता इथं आलेलो आहोत. मूलभूत सुविधा हा आमचा अधिकार आहे. ज्याप्रमाणे नगर परिषद आमच्याकडनं टॅक्स वसूल करते, त्याप्रमाणे आम्हाला मूलभूत सुविधा मिळत नाही आणि या मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी प्रशासकाची आहे. घरकुल पूर्ण झाले, घरकुलाचे कागदपत्र, फोटो सर्व काही नगर परिषदला जमा करण्यात आलं. आज जवळजवळ आठ महिने होत आहेत, अजून शेवटचा टप्पा मिळाला नाही.
याचं कारण काय? फक्त निष्काळजीपणा. प्रभागामधील प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना थकीत असलेले हप्ते त्वरित उपलब्ध करून द्यावेत. तसेच ज्या लाभार्थ्यांच्या घरकुलाचे बांधकाम पूर्ण झाले आहे त्यांना शेवटचा हप्ता त्वरित उपलब्ध करून द्यावा. साहेब, आमची मागणी आहे, शेवटचा म्हणजे बाप घरकुलाचं काम करून जवळजवळ सहा सात महिने झाले साहेब.
हम्म.
त्यांनी तुम्हाला फोटो दिले, सगळं प्लस्तर करून दिलं, सगळं काही झालेलं आहे.
हम्म. हम्म.
पण काय झालं साहेब, तुमच्याकडनं त्यांचा शेवटचा हप्ता मिळाला नाही. तुम्ही वरती डिमांड करा घरकुलाच्या शेवटचा, कारण यांनी लोकांनी व्याजानं काढलेले पैसे आहेत. कोणी गरीब लोक आहे साहेब, घरकुल बांधणारा हा जो वर्ग आहे की नाही, हा फार गरीब वर्ग आहे, त्यांना ते अडीच लाखाची फार किंमत आहे.
हम्म.
म्हणून तेवढं तुम्ही केंद्राकडनं कसं करता येईल किंवा नगर परिषदकडनं जे काही तुम्हाला सुविधा जमेल तेवढं आमची ती मागणी आपण.
पैसे वाटप चालू झालेलं आहे, पाच सहा दिवसामध्ये होऊन जाईल ते.
धन्यवाद साहेब. टाळ्या वाजवा. चला पाहत राहा.
कोणाकोणाचे पेंडिंग त्याची यादी द्या मला.
हा दिली साहेब.
कोणाकोणाचे पेंडिंग त्याची यादी द्या, त्यांच्यावर फोकस करता येईल. कुठे याच्यात आहे काय?
नाही, याच्यात नाही, यादी यादी.
यादी जमा आहे.